bhageerathee महिला संस्थेतर्फे यंदाही सौभाग्यवती अरुंधती mahadik यांच्या पुढाकारातून झिम्मा फुगडी स्पर्धा पार पडली. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी स्पर्धेला उदंड प्रतिसाद मिळाला. दरम्यान विविध वाहिन्यांवरील कलाकारांनी या स्पर्धेला विशेष उपस्थिती लावली आणि स्पर्धेत सहभागी झालेल्या महिलांशी संवाद साधत त्यांच्यासोबत खेळ खेळले. स्पर्धेला भेट दिलेल्या कलाकारांसोबत सेल्फी घेण्यासाठी महिलांची मोठी झुंबड उडाली होती. महिलांनी दिलेल्या प्रतिसादामुळे सर्वच कलाकार भारावून गेले होते. सौभाग्यवती अरुंधती mahadik यांच्या नियोजनाबद्दल आणि कोल्हापूरकर महिलांच्या उत्साही प्रतिसादाबद्दल या कलाकारांनी उत्स्फूर्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
वहिनी साहेबांनी निर्माण केलेला आणि गेले अनेक वर्ष त्या ह्या करत आहेत. अरुंधती वहिनींना मी अशाच आणखी शुभेच्छा देते की अनेक वर्ष अशाच जल्लोषामध्ये आणि मोठ्या दिमाखात झिम्मा फुगडीचा कार्यक्रम पार पडू दे आई अंबाबाईच्या कृपेने.
उत्साह बघून आणि म्हणजे सगळी इथली मंडळी बघून आम्हाला आमचा उत्साह अजून वाढलेला आहे डेफिनेटली. आणि मला मी पहिल्यांदाच आले या झिम्मा फुगडी स्पर्धेला, पण मला वाटतं मी आता दरवर्षी येईन.
दहा दहा तास आम्ही ट्रॅव्हल करून येतो आणि आल्यानंतर इतकं प्रेम आणि इतकी आपुलकी प्रत्येक माणसामध्ये, अ, वहिनींमध्ये, त्या जसं आम्हाला ग्रीट करतात, असं वाटतं की खरंच मी माझ्या घरी परत आले की काय. माझं गाव जरी मुंबई वगैरे असलं तरी मी कोल्हापुरात आल्यावर एक आपुलकीचं नातं फील होतं वाटतं. आणि अ, मला असं वाटतं बायकांचा हा खरा वुमेन्स डे आहे.
ते अरुंधती mahadik यांनी हे सगळे इनिशिएटिव्ह घेतलेलं आहे आणि यासाठी त्यांचं खूप मोठं योगदान आहे. त्यामुळे त्यांच्याकडनं डेफिनेटली प्रेरणा घेण्यासारखं आहे अ, सगळ्याच महिलांनी आणि आम्हीसुद्धा. सो त्यांना यासाठी खूप खूप शुभेच्छा. हे सोळावं वर्ष असंच पुढे पुढे पंचवीस, पन्नास आणि शंभरही गाठो आणि त्यानिमित्ताने सगळ्या महिला एकत्र येऊन स्वतःसाठी काहीतरी करोत अशीच मी प्रार्थना आणि शुभेच्छा देते.
आजच्या जनरेशनमध्ये एक शब्द आहे की वुमन एम्पॉवरमेंट, तर ते नुसतं बोलून नाही होत, तर ते करून होतं. आणि माझ्यामते अरुंधती मॅम त्या सगळं करतात. महिला सक्षमीकरणाची का बरं गरज आहे, तर महिलांना ती संधी उपलब्ध करून देणं, तो मंच उपलब्ध करून देणं ही आजच्या काळाची गरज आहे. कारण एकदा का महिलेला संधी मिळाली ना तर ती कुठेही जाऊ शकते, ती अंतराळातही जाऊ शकते आणि तिने एकदा ठरवलं ना तर ती काहीही करू शकते. आणि याचं जिवंत उदाहरण आपण आज इथे पाहतोय. प्रत्येक महिला आज इकडे इतक्या उत्साहाने आलेली आहे, इतकं छान नटून थटून सगळ्या जणी आल्या आहेत आणि वेगवेगळ्या वयाच्या मुलींसाठी, वेगवेगळ्या महिलांसाठी अरुंधती मॅम इतकी वर्ष काम करतात. सो माझ्याकडून तर हॅट्स ऑफ आहे त्यांना.
मग अशा एका कार्यक्रमामध्ये येऊन मॅडमना भेटणं ही सुद्धा एक माझ्यासाठी सुवर्णसंधी होती. म्हणून मी हा चान्स माझ्या हातात मला घालवायचा नव्हता आणि म्हणून मी आज इथे उपस्थित राहिले. मज्जा येते, सगळ्या महिला खूप छान नटून तटून नऊवारी नेसून आलेल्या आहेत आणि काही जणी माझ्या मालिका सुद्धा म्हणजे ब- बघणाऱ्या आहेत, तर तो एक आनंद वेगळा असतो की समोरून प्रेक्षकांचा एक प्रतिसाद मिळतो. सो खूप खुश आहे मी, छान वाटतंय आणि या या सगळ्या कार्यक्रमाला माझ्या शुभेच्छा.
आज मी इथे बघतो आहोत बघतो आहे एवढ्या बायका इथे जमलेल्या आहेत, ज्यांना रोजच्या अ, कामामध्ये किंवा रोजच्या गडबडीमध्ये त्यांची कला जोपासण्याची संधी मिळत नाही. त्यामुळे खरंच अ, संपूर्ण mahadik कुटुंबाचं फार कौतुक करावं असं वाटतं, कारण त्यांच्यासाठी हा एक दिवस किती स्पेशल आहे सगळ्या बायकांसाठी आपण बघतो आहोत. त्यांना ही संधी मिळते, त्यांना सगळ्या गोष्टी विसरून जरी स्पर्धा असली तरी त्यांची कला सादर करण्याची संधी मिळते, एक प्लॅटफॉर्म मिळतो, ही फार मोठी गोष्ट आहे.
पंधरा वर्ष अशा स्पर्धा आयोजित केल्या जात आहेत, त्यामुळे खूप महिलांना संधी मिळते आपली कला सादर करण्याची आणि आपल्या रोजच्या कामातून वेळ काढून जरा मनोरंजन करण्याची, मनोरंजन त्यांचंही स्वतःचंही होतं आणि खूप छान वाटतं. एवढ्या मोठ्या स्पर्धेत आम्ही आलो आहे सगळ्यांना भेटायला आणि उत्स्फूर्त प्रतिसाद आहे.
हे ही जी झिम्मा फुगडी हा कार्यक्रम घेतला जातो दरवर्षी. आता यावर्षी माझ्या मते पंधरा ते सोळा पंधरा वर्ष पूर्ण झाली आहेत ह्या सगळ्या कार्यक्रमासाठी आणि मला फारच कौतुक आहे या गोष्टींचं की महिलांसाठी bhageerathee संस्था ही कायम कार्यरत राहिलेली आहे. अरुंधती मॅडम, अरुंधती mahadik आपल्या खूपच गोड आहेत आणि मला त्या प्रचंड आवडतात. सो पूर्णच mahadik पूर्ण फॅमिली, त्यामुळे सगळ्यांचं खरं तर खूप त्या सगळ्यांना thanks म्हणायचं. आणि महिलांसाठी खास करून महिलांनी बरेच उद्योग इथनं इथून मिळालेले आहेत सगळ्या बायकांना. सो माझ्यासाठी फार प्राऊड फिलिंग आहे की bhageerathee मॅम तुम्ही संस्थेतून मॅम तुम्ही सगळ्यांसाठी हा प्लॅटफॉर्म करून देताय.
तर कोल्हापूरकर, मी तुमची बा लाडकी बाल कलाकार मिष्टी अमित जाधव. माझी एक शॉर्ट फिल्म झाली जगू द्या ना मला, त्याच्यामध्ये माझा पहिला रँक आला आहे. आणि तुळजाभवानीमध्ये सुद्धा मी काम करते, यशोदाचा रोल केला आहे. आणि हे सर्वांना पाहून मला खूप छान वाटते.